नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या Food Pakwan चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवूया kande pohe, ते पण nagpur स्टाईलमध्ये, म्हणजेच थोडे झणझणीत. चला तर मग बघूया. इथे मी 4 जणांसाठी पोहे बनवत आहे. इथे मी पोहे स्वच्छ साफ करून घेतले आहे. आपण या पोह्यांना पाणी घालून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. पण धुत असताना एक काळजी घ्या की याला जास्त जोर लावून धुवायचे नाही, बस हलक्या हाताने याला धुवून याचं पाणी सेपरेट करू आणि याला एका चाळणीत काढून ठेवू, म्हणजे की आपले पोहे थोडे मऊ आणि मोकळे होतील. असं पाण्यातून काढून ठेवलं तर पोहे सॉफ्ट होतात. चला आपण बघूया आता यासाठी लागणारे साहित्य. इथे मी शेंगदाणे घेतले आहे, मिरच्या कट करून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक पण कट करून घेऊ शकता. थोडी कोथिंबीर, 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेते. एक कांदा जो की मी पातळ पातळ स्लाइसेसमध्ये कट करून घेतला आहे. याला शक्य तेवढं पातळ आणि लांब लांब कट करायचा. आता बनवूया आपण पोहे. त्यासाठी मी इथे कढईत तेल तापवते. तेल कडकडीत गरम झालं की यात आपण शेंगदाण्यांना तळून काढू. हे बघा, इथे मी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे बस 5 मिनटं तळून घ्यायचे आहे, जेणे की ते खाताना थोडे क्रंची लागेल. शेंगदाणे झालेले आहे, याला आपण साईडला काढू. शेंगदाण्यांशिवाय तर पोह्याला मजाच नाही. आता आपण यात घालूया राई. राई तडतडलं की त्यानंतर टाकूया जिरं. जिऱ्याला पण आपण तडतडू देऊया छान. त्यानंतर आपण इथे घालूया ठेचलेला लसण. लसणाला थोडंसं गोल्डन ब्राऊन होऊ देऊ. आता याच्यात ॲड करूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की लगेच टाकूया मिरची. मिरची झाली की त्यात टाकूया कट केलेला कांदा. कांद्याला चांगला परतून घेऊया, म्हणजे याच्या पाकळ्या सेपरेट होतील आणि खाताना खूप छान लागतील. कांदा झाला की यात उकडलेला एक बटाटा घालू, जो की मी आधीच उकळून कट करून ठेवलेला होता, तो याच्यात ॲड करूया. बटाटा पण चांगला तेलात झाला की यात आपण घालूया हळद. हळद थोडी जास्तच घालू. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि याला आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपण घालूयात पोहे आणि चांगल्याने मिक्स करून घेऊ. सकाळच्या गडबडीत नाश्ता म्हटलं की हे पोहे झटपट होणारे असतात. पोह्यांना बनायला फार कमी वेळ लागतो आणि खायला खूप अप्रतिम लागतं. बघू शकता इथे पोहे चांगले मिक्स झालेले आहे.
पोह्यांचा रंग बघू शकता, पिवळा दाट आलेला आहे. आता आपण यात ॲड करूया चिमूटभर साखर. साखरेमुळे मसाल्यांचे टेस्ट बॅलन्स होतात, त्यामुळे याच्यात थोडी साखर टाकली आहे. आणि वरून कोथिंबीर, तळलेले शेंगदाणे पण यात ॲड करून हे चांगल्याने मिक्स करून घेऊया. यात वरून ॲड करूया अर्धा लिंबाचा रस आणि याला एकजीव करून घेऊ. इथे तयार आहे आपले कांदे पोहे. आता आपण हे कांदे पोहे गरमागरम सर्व करू. ब्रेकफास्टला हा सगळ्यात चांगला ऑप्शन आहे. घरी पाहुणे आले तर काय बनवायचं म्हटलं तर प्रत्येकांच्या घरी हा पोहा बनतोच. आता या पोह्याला आपण थोडंसं गार्निशिंग करू. एक लाल मिरची, थोडासा कोथिंबीर आणि वरून आपण बारीक कट केलेला कांदा टाकूया. झटपट तयार होणारा असा पोहा रेडी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण प्रोत्साहन मिळेल आणि मी तुमच्यासाठी आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत राहील, ते पण अगदी साध्या आणि सोप्या प्रकारे.